नमस्कार मित्रांनो, मी Lakshmi Raman Oza, Samarth Biology Tutorials, Latur. नव्या शैक्षणिक वर्षात प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं सर्वप्रथम मी मनःपूर्वक स्वागत करतो. SAMARTH Biology Tutorials या शैक्षणिक चॅनलवर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. बऱ्याच संमिश्र अशा प्रकारच्या भावना घेऊन अकरावीचा आपला प्रवेश सुरू होतो. त्यातल्या त्यात Biology ग्रुप असेल तर हा काळ हा बऱ्याच स्नेहीजनांचा, बऱ्याच ओळखीच्या लोकांचा, आधीच्या बॅचच्या काही विद्यार्थ्यांच्या, त्यांच्यासोबत गप्पा मारत नेमका पुढचा दोन वर्षांचा प्रवास कसा असावा याचा विचार करणारा हा कालखंड आहे. या दिवसांमध्ये कॉलेजेसमध्ये पालक मेळावे होतात. या पालक मेळाव्यांमधून प्रत्येक जण शिक्षण हे किती मूल्यवान आहे हे बिंबवण्याचा प्रयत्न करतो. परंतु दुर्दैवानी आजचा काळ हा शिक्षण मूल्य आणि मूल्य शिक्षण या दोन गोष्टींच्या गोंधळामधला काळ आहे. आणि त्याच्यामुळं ह्या ज्या काउन्सिलिंग्स होतात, या काउन्सिलिंग्स म्हणजे या प्रकारचं समुपदेशन की बाबा पुढची दोन वर्ष तू काय करणार आहेस, तर हे देखील एक व्यावसायिक अंग घेऊन येतं, एक प्रोफेशनल अशा प्रकारचा टिंज त्याला असतो. असो, जीवशास्त्र हा विषय तसा स्कोरिंग सब्जेक्ट आहे आणि पाठांतर करण्याचा सब्जेक्ट आहे असा जनरली लोकांचा सूर आढळतो. आणि त्यातल्या त्यात कोचिंगमध्ये असलेल्या बऱ्याच बांधवांचं हा एक हे एक आग्रहपूर्वक मांडणं असतं की Biology हा पाठांतराचा विषय आहे आणि बाकी फिजिक्स हा थोडा अवघड असतो वगैरे वगैरे वगैरे. वस्तुस्थिती काय, फॅक्ट्स काय? खरंच Biology हा विषय पाठांतराचा आहे का?
खरं तर विज्ञानाचा कुठलाही विषय जर तुम्ही घेतला तर त्याच्यामध्ये क्रिटिकल थिंकिंग हे त्याचं फाउंडेशन आहे. तर्कशुद्ध विचारसरणी. तुम्ही कुठलाही मुद्दा हा समजून घेताना किंवा मांडताना तर्कशुद्ध पद्धतीने मांडताय का? Is it tangible? Is it logically understandable? Can we accept that with a pure logic? जीवशास्त्र हा विषय मुळात जीवन नावाचा घटक काय याच्यावर चिंतन करतो. What is life हा या विषयाचा केंद्रीभूत असलेला प्रश्न आहे. What is life? निर्जीवांना सजीवांपासून वेगळं करणारा हा जीवन नावाचा घटक नेमका काय आहे याचा शोध विज्ञान आणि तत्वज्ञान दोन्हीमध्येही लोक घेताना आढळतात. भारतामध्ये याचे प्राचीन संदर्भ आढळतात ते छांदोग्य उपनिषदात. तुम्ही नववी दहावीला शिकला असाल, तुमच्या टेक्स्टबुकने असा एक मुद्दा दिलाय की the history of biology dates back to Chandogya Upanishad period. प्राण नावाची एक संकल्पना आपल्याकडे उपनिषदांमध्ये आढळते, प्राणशक्ती नावाची. That is something makes us, makes everything alive. परंतु जे आधुनिक जीवशास्त्र आहे, ज्याला आधी नॅचरल सायन्स असं म्हटलं जात असे, त्याची एक शाखा समजलं जात असे, ते नंतर एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला जीन बॅप्टिस्ट डी लॅमार्क नावाच्या वैज्ञानिकांनी Biology हा शब्द सर्वप्रथम वापरला. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला Biology हा शब्द सर्वप्रथम वापरला गेला. मग हे जे विज्ञान आहे त्याच्यामध्ये आणि उपनिषदांमधल्या संकल्पनेमध्ये काही फरक आहे का? काय भारतीय चिंतन हे अवैज्ञानिक मांडणीचं आहे का? त्याच्यामध्ये वैज्ञानिक अंग नाही का? मुळात ऊर्जा तत्व, एनर्जीचा अभ्यास हा दोन दृष्टिकोनांनी होतो. ही एनर्जी, ही शक्ती, ही ऊर्जा ही वात्सल्यमयी किंवा रौद्र आहे, ती सौंदर्यानुभूती देणारी आहे किंवा ती अतिशय शांत अशी चिंतनाला प्रवृत्त करणारी आहे. ऊर्जेचं हे भावनात्मक अंग हे भारतीय विचारशास्त्रामध्ये मुख्यतः येतं. पण दोन्हीमध्ये असलेला कॉमन पार्ट असा ईस्टर्न आणि वेस्टर्न नोशनमध्ये असलेला की आपल्याकडे energy can neither be created nor be destroyed असं आपण मानतो. हे तयारही होत नाही आणि नाशही पावत नाही असं एक अविनाशी तत्व आहे असं आपण इकडे मानतो. विज्ञानामध्ये देखील the energy can neither be created nor be destroyed अशी संकल्पना येते. कॉमन फॅक्टर आहे, दोन्हीकडे असलेले हे पॅरल्स आहेत. विज्ञानामध्ये energy converts from one form to other form, it is manifested in various different forms असं आपण शिकतो. तर भारतीय तत्वचिंतनामध्ये सुद्धा जी शक्ती स्वरूप आहे ती अनेक रूपांनी व्यक्त होते. तिची एक्सप्रेशन ही मॅनिफेस्टेशन ही अनेक फॉर्म्समध्ये होते. फक्त फरक हा दृष्टिकोनाचा आहे. आपण भारतीय लोक किंवा उपनिषदांचा विचार हा त्याला या शक्तीला किंवा या ऊर्जेला, या जडद्रव्य आणि ऊर्जेच्या खेळाला समजून घेताना त्याला चैतन्यात्मक किंवा भावनात्मक दृष्टिकोनाने बघतो. आणि energy can neither be created nor be destroyed he notion आपल्याला वेस्टर्न सायन्समध्ये देखील बघायला मिळते. ती फक्त वेगवेगळ्या रूपांनी अभिव्यक्त होते. ती वेगवेगळ्या फॉर्म्समध्ये, मग ते मॅग्नेटिझम असेल, इलेक्ट्रिसिटी असेल, मेकॅनिकल एनर्जी असेल, साऊंड एनर्जी असेल, हीट एनर्जी असेल, हे त्याचे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे एक्सप्रेशन्स आहेत. या अनेक फॉर्म्समध्ये आपल्याला ऊर्जेची अभिव्यक्ती बघायला मिळते, एक्सप्रेशन ऑफ एनर्जी. दोन्हीकडे कॉमन काय, तर energy can neither be created nor be destroyed. किंवा जे भारतीय दृष्टिकोनातून येणारं तत्वचिंतन आहे, ऊर्जा ही तयारही होत नाही आणि नाशही पावत नाही, अनादी आणि अनंत अशा प्रकारचं ते तत्व आहे. दृष्टिकोन भिन्न आहेत. विज्ञान आणि धर्म हे केवळ दृष्टिकोन आहे, एक भावनात्मक असलेलं शक्तीला, ऊर्जेला चैतन्यमयी मानणारं स्वरूप आहे, त्याला धर्म म्हणतो आपण. आणि एक एनर्जीला, शक्तीला मेजरेबल, टँजिबल, मॅथमॅटिकली कॅल्क्युलेट करता येण्यासारखा फॉर्म म्हणून विज्ञानामध्ये त्याच अनादी आणि अनंत, can neither be created nor be destroyed अशा प्रकारच्या ऊर्जेचा अभ्यास होतो. ही गंमत आहे. म्हणून आईन्स्टाईन सारखा वैज्ञानिक देखील म्हणाला होता, science is lame without religion and religion is blind without science. आपला दृष्टिकोन हा महत्वाचा आहे. दुसरा एक इंटरेस्टिंग पार्ट आपण बघूयात. आपण हे जे वेस्टर्न नोशन शिकतो बायोलॉजीचा, तर याच्यामध्ये आपण सेल्स मायक्रोस्कोपिक का आहेत, टिश्यूजमध्ये या सेल्सच्या अरेंजमेंटचे पॅटर्न्स कसे असतात, या टिश्यूजमध्ये पृष्ठभागावर ऑर्गन्सच्या असलेल्या टिश्यूज म्हणजे एपिथेलियल टिश्यूज कशा आहेत, ज्या कनेक्टिव्ह टिश्यूज आहेत त्या कशा आहेत, त्यांना प्रत्यक्ष ब्लड सप्लाय असतो किंवा तो अप्रत्यक्षपणे त्यांच्यापर्यंत डिफ्यूज होतो. बायलेयर्स तयार होत असताना फॉस्फोलिपिड मॉलिक्यूलच्या हेड आणि टेल या फ्लिप का होतात, बायलेयर्सच का तयार होतात, या अनेक गोष्टींना एखादी एन्झाईम ऍक्ट होत असेल सबस्ट्रेटवर तर ती सेकंदाच्या कितव्या भागामध्ये ऍक्ट होते, लॅब इक्विपमेंट्स वापरून आपण हे सिद्ध करू शकतो का, असे अनेक पैलू आपण या मॉडर्न नोशन ऑफ बायोलॉजीमध्ये शिकतो. तर आपण या सगळ्या गोष्टींचा SAMARTH BIOLOGY TUTORIALSवर असलेल्या अनेक व्हिडिओजमधून वेध घेत आहोत. पुन्हा एकदा येणाऱ्या शैक्षणिक वर्षासाठी तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. अकरावी, बारावी आणि रिपीटर्स, तुम्हा सर्वांना या अभ्यासक्रमासाठी आपल्या जीवशास्त्र विषयक असलेल्या या संवादामध्ये तुम्हा सर्वांचा सहभाग अपेक्षित आहे. आपण कमेंट्समध्ये प्रश्न विचारू शकता आणि प्रतिक्रिया देखील देऊ शकता. धन्यवाद. मी लक्ष्मी Raman Oza आणि आपण पाहताय SAMARTH BIOLOGY TUTORIALS LATUR प्रस्तुत शिकू या NEET.